नमस्कार, प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी सोमनाथ खेमनर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एकच उत्सुकता लागलेली आहे की निकाल कसा लागेल आणि यामध्ये कोण बाजी मारेल, महाविकास आघाडी किंवा महायुती. हा पेच सध्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींसमोर उपस्थित झालेला आहे. त्यातच आपण आज संगमनेर विधानसभेबद्दल चर्चा करणार आहोत. संगमनेर विधानसभा गेली चाळीस वर्षापासून आमदार बाळासाहेब थोरात हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून जातात आणि प्रत्येक वेळेस ते मंत्रिपदावरतीच असतात. यावेळेस पण ते विधानसभेला उभे आहेत. त्यांच्याविरुद्ध अमोल खताळ हे महायुतीचे उमेदवार असून ते देखील या ठिकाणी उमेदवारी करत आहे. एकंदरीत पाहिलं तर न नगर जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी आशिया खंडातील पहिला साखर कारखाना लोणी या ठिकाणी या झालेला आहे. त्यानंतर सहकाराचं जाळं मोठ्या प्रमाणात नगर जिल्ह्यामध्ये फोफावलं असून त्या माध्यमातून चांगले रोजगार निर्माण झालेले आहेत. संगमनेरमध्ये लोकांचा कौल कोणाकडे आहे? एकंदरीत आपल्याला आलेल्या एक्झिट पोलनुसार बाळासाहेब थोरात यांचं पारडं एकंदरीत जड आहे असं एकंदरीत दिसत आहे. थोरात साहेब हे एकदम संयमी, शांत असं नेतृत्व म्हणून महाराष्ट्र राज्यात त्यांची ओळख आहे. त्यांच्याविरुद्धच अमोल खताळ यांना देखील सहानुभूतीची लाट मिळून त्यांना पण चांगलं मतदान पडण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी संगमनेरमध्ये सत्तर टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि शांततेच संगमनेर तालुक्यामध्ये निवडणूक पार पडलेली आहे. आता आपल्याला तेवीस तारखेला बघावं लागेल की एकंदरीत कोणाचं पारडं जड आहे आणि कोण त्या ठिकाणी बाजी मारते हे आपल्याला तेवीस तारखेला समजून जाईल. एकंदरीत राहता मतदारसंघामध्ये विखे पाटील यांचं पारडं एकंदरीत जड दिसतंय. आलेल्या एक्झिट पोलनुसार विखे पाटील हे या ठिकाणून आमदार म्हणून निवडून येतील असं सांगितलं जात आहे. आणि आपण कर्जत जामखेडचा जर विचार केला तर त्या ठिकाणी राम शिंदे हे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि त्यांच्या विरुद्ध रोहितदादा पवार या ठिकाणी ते उभे आहेत. त्या ठिकाणची निवडणूक देखील चर्चेचा विषय ठरणार आहे आणि त्या ठिकाणी रोहितदादा पवार हे एक्झिट पोलनुसार आमदार म्हणून निवडून येतील असं दाखवलं जात आहे.
पण एक्झिट पोलचा निकाल किती प्रमाणात सत्यात उतरतोय किंवा हे आपल्याला समजायचं असेल तर आपल्याला तेवीस तारखेच्या निकालानंतरच काही गोष्टी स्पष्ट होतील. तोपर्यंत आपण हे तर्क अतर्क लावू शकतो किंवा एक्झिट पोलवरती किती प्रमाणात विश्वास ठेवू शकतो हे सांगता येणार नाही. पण एकंदरीत तरी रोहितदादा पवार सॉरी हे यांचं पारडं एका ठिकाणी जड दिसतंय. तर इकडे.